माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं पहिलं उभं रिंगण आज चांदोबाचा लिंब या ठिकाणी पार पडलं. माऊलींच्या सोहळ्यात या रिंगणाला अनन्यसाधारण महत्व सुद्धा आहे. या रिंगण सोहळ्याविषयी माहिती देत आहेत डॉक्टर मिलिंद काकडे पाटील.
Jai Hari Vitthal. मी आता चांदोबाचा लिंब या ठिकाणी आहे आणि आपल्याला सगळ्यांनी आताच बघितलं चांदोबाचा लिंब या ठिकाणचं उभं रिंगण पार पडलेलं आहे. माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये अनेक ठिकाणी हे रिंगण सोहळे होत असतात आणि ही रिंगण सोहळ्यांचा जो जे महत्त्व आहे या संपूर्ण वारी सोहळ्यातलं ते अनन्यसाधारण आपल्याला म्हणायला लागेल. या पाठीमागची जो एक परंपरा आहे, या पाठीमागं असणारा जो एक इतिहास आहे तो जाणून घेण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आता माझ्यासोबत डॉक्टर मिलिंद काकडे पाटील आहेत, जे याच परिसरामधले आहेत, स्थानिक आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा या स्थानिक मंडळींनी जोपासलेली आहे. सर, स्वागत आहे तुमचं. Jai Hari Vitthal.
न Jai Hari Vitthal. नम
चांदोबाचा लिंब या ठिकाणी आपण आहोत. या संपूर्ण रिंगण सोहळ्याची जी परंपरा आहे, जी संस्कृती आहे ती ऐकायला आवडेल.
खरं तर चांदोबाचं लिंबचं हे पहिलं उभं रिंगण असतं आणि इथे ज्यावेळेस माऊली लोणंदवरून तळगावला जाते त्यावेळेस हे चांदोबाचं लिंबचं मंदिर आपल्याला मागे दिसतंय. हे परंपरागत मंदिर आहे. इथे एक लिंब होता, याच्यासमोर रथ उभा राहतो आणि माऊलींचा जो अश्व असतो तो जो अश्व साधारणतः एक दीड किलोमीटरपासून उलटा पळत येतो आणि माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेतो आणि तसाच मागे जाऊन परत फिरून येऊन परत दर्शन घेतो. म्हणजे पुढच्या ज्या सत्तावीस दिंड्या आहेत, ज्या ज्या दिंड्यामध्ये जे सगळे वारकरी असतात ते दुतर्फा उभे राहतात आणि हे उभं रिंगण आहे. आपण गोल रिंगण बघतो पण इथे हे परंपरागत उभं रिंगण आहे. याच्यामुळे काय होतं की एक लोकांना विसावा मिळतो आणि एक ऊर्जा निर्माण होते एक वारकऱ्यांना पुढे पंढरपूरपर्यंत चालण्यासाठी. तर हे रिंगण जे उभं रिंगण होतं ते माऊली रस्त्यावरच होत असतं आणि त्यांचा अश्व माऊलींचं दर्शन घेत असतो आणि दुतर्फा लोक उभे असतात.
आपण सर आत्ता चांदोबाचा लिंब हे मंदिर तुम्ही म्हणताय पाठीमागे आहे, तर याला सुद्धा एक परंपरा आहे आणि माऊलींच्या सोहळ्यामधले हे जे सगळे टप्पे आहेत ते टप्पे का घडतात किंवा कशासाठी घडतात त्याला पण एक काहीतरी परंपरा आहे, तर ती ऐकायला आवडेल.
आळंदीपासून ज्यावेळेस आपण हे वारकरी सगळा येतो, आज आता आपण इंटरनेटच्या जमान्यात आहोत, पण पूर्वी असे काही गोष्टी नव्हत्या, त्यामुळे कुठंतरी विसावा मिळावा, कुठंतरी त्यानिमित्तानं लोक एकत्र यावेत आणि तो रिंगण सोहळा व्हावा की जो जो एक परंपरा पण झाला. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यावेळेस जे काही खेळ होतात तिथं लोक फुगड्या खेळतात, लोक रिंगण करून करतात, टा टाळ मृदुंग असतो, ह्या सगळं जे भक्तिमय वातावरण असतं ती ऊर्जा इथून पुढे पंढरपूरला जाण्यासाठी त्या वारकऱ्यांना मिळते, म्हणून हे रिंगणाचं महत्त्व आहे.
नक्कीच. आणि आता चांदोबाचा लिंबची जर आपण परिसर बघितला तर त्याची पण खूप मोठी प्रगती झालेली आहे. पहिल्यांदा हा दुपदरी असणारा रस्ता आता चौपदरी झाला आहे, त्याचाही फायदा होत असेलच.
हो नक्कीच, कारण नॅशनल हायवेने गडकरी साहेबांनी हा जो पालखी मार्ग आळंदी पंढरपूर केला तो आता जवळजवळ पूर्ण होत आला आहे. त्यामुळे आपल्याला दिसतं की पूर्वी इथे खूप अडचण व्हायची, ट्रॅफिक जाम व्हायचं, पण आता ह्या रस्त्यांमुळं, ह्या पालखी मार्गामुळं खूप चांगल्या सुविधा निर्माण झालेल्या आहेत आणि चांगल्या पद्धतीनं नॅशनल सरकारनं आणि नॅशनल हायवेने इथे काम केलेलं आहे.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात. Jai Hari Vitthal. डॉक्टर मिलिंद काकडे पाटील आपल्यासोबत होते आणि त्यांनी या संपूर्ण परिसरामध्ये हे जे रिंगण पार पडतं, हा सोहळा पार पडतो, त्याची पाठीमागची जी भूमिका आहे ती विशद केलेली आहे. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी लोणंदहून.